हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आपण बनवणार आहे हिरवी माठाची भाजी. ही आहे माठाची भाजी. तर ही भाजी निवडायची कशी हे मी तुम्हाला आता सांगणार आहे. हे याचे पान घ्यायचे आहे. थोडा बारीक कोवळा देठ आहे तो पण घ्यायचा आहे. त्यामुळे भाजी आपली काय होते, चविष्ट लागते. एकदम पाणी पाणीदार अशी भाजी होत नाही. ही अशी घ्यायची आहे भाजी निवडून. हे असे जाड थोडे पानं त्याला घ्यायचे आहेत. हे अशा पद्धतीने घ्यायचे. जास्त मोठा असेल तर त्याचे 2 तुकडे करायचे. जास्त निबर अशी भाजी घ्यायची नाही, कोळी कोळी आपण भाजी घ्यायची आहे. अशा पद्धतीने आपण सर्व भाजी आपली निवडून घ्यायची आहे. आपली भाजी संपूर्ण निवडून तयार झालेली आहे. ही भाजी आता आपण धुवून घ्यायची आहे. 2 ते 3 पाण्याने स्वच्छ भाजी धुवून घ्यायची आहे. आणि एखादी चाळणी वगैरे काय असेल तर त्यामध्ये ती नितळण्यासाठी ठेवायची आहे. त्यामुळे भाजीमध्ये पाणी जास्त होणार नाही. त्याची स्वच्छ 2 ते 3 पाण्याने आपली भाजी, चाळणी वगैरे तुमच्याकडे असेल तर त्यामध्ये अशी नितळायला भाजी ठेवायची. हे असे भाजीचे पाणी पूर्ण नितळून घ्यायचे आहे. चला आता आपण भाजी करूयात. भाजी करण्यासाठी आपल्याला साहित्यामध्ये हे लसूण लागणार आहे. लसूण तुकडे करून टाकण्याऐवजी ते खलबत्त्यामध्ये बारीक चेचून टाकायचं आहे. त्यामध्ये त्याची टेस्ट ही चांगली येते. लसूण असा बारीक करून घ्यायचा आहे. या भाजीला लसूण थोडा जास्त वापरायचा आहे, त्यामुळे भाजीची टेस्ट ही अधिक वाढते. वेगवेगळ्या भागामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने ही भाजी केली जाते.
लसूण आता आपला बारीक करून झालेला आहे. यामध्ये आपल्याला भाजीसाठी तेल ओतून घ्यायचं आहे. आपले तेल गरम झालेले आहे. आपण परतून घेतलेला आहे. यामध्ये आपण आता भाजी ॲड केलेली आहे. भाजी अशी चांगली हलवून घ्यायची आहे. ही भाजी आरोग्यासाठी खूप छान आहे. भाजीमध्ये फायबर जास्त प्रमाणात असल्यामुळे लगेच पोट भरल्यासारखे वाटते, त्यामुळे वजन नियंत्रणात राहते. भाजीमध्ये भरपूर लोह असते. कॅल्शियम, मॅग्नेशियम भरपूर प्रमाणात असल्यामुळे हाडे व दात मजबूत राहतात. आठवड्यातून एकदा तरी ही भाजी खाल्ली पाहिजे. ह्या भाजीमध्ये अँटीऑक्सिडंट त्वचेच्या आणि केसांच्या आरोग्यासाठी फायदेशीर आहेत. 2 मिनिट कमी गॅसवर आपण ही भाजी वाफलू देणार आहे. यावरचे झाकण काढून घेऊयात. भाजी आपण हलवून घेऊयात थोडी. यामध्ये आपण आता मीठ टाकणार आहे. मी 1 चमचा मीठ टाकत आहे. तुम्ही चवीप्रमाणे भाजीची तुमच्या किती क्वांटिटी आहे त्यानुसार तुम्ही मीठ टाकायचं आहे. मीठ आता आपण सर्वत्र मिसळून घ्यायचं आहे. माझी आई, आजी हे या पद्धतीने भाजी करतात माठाची, त्यामुळे मी पण याच पद्धतीने भाजी करते. तुम्ही पाहू शकता मीठ टाकल्याबरोबर हे भाजीमध्ये हे पाणी तुम्हाला दिसत असेल. हे पाणी शरीरासाठी खूप पौष्टिक आहे. घरामध्ये लहान मुलं असतील तर त्यांना भाकरी किंवा चपाती या पाण्यामध्ये चुरून दिली तर त्यांच्या शरीराला पोषक तत्वे भरपूर प्रमाणात मिळतात. आता एक 2 मिनिट आपण हे झाकून वापरून घेणार आहे. गॅस हा कमी ठेवायचा आहे.
भाजी शिजली का नाही हे चेक करण्यासाठी असा एखादा देठ वगैरे भाजीचा पाहायचा आहे आणि हे असं आपली भाजी खूप छान शिजलेली आहे, तुम्ही पाहू शकता. यामध्ये थोडे शेंगदाण्याचे कूट टाकायचे आहे. आपली भाजी तयार आहे. तुम्ही ही भाजी भाकरीसोबत, चपातीसोबत खाऊ शकता. रेसिपी आवडली असल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.